हाय गाईस, कसे आहेत पब्लिक? मजेत ना?
कशा? तर हाय गाईस, तर हाय गाईस, कसे तुम्ही?
मजेतच राहायला पाहिजे.
माझे नाव आहे. तर पुन्हा एकदा
कुसुम, पुन्हा एकदा कुसुम युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सोनू आमचा कसं तो असं असं नाही बोलायचं मला. तर बघा गाईस, आपण आणि सोनू फुगलेला आहे.
सोनू फुगला.
तर बघू शकता गाईस, आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये आलेलो आहे आणि आपण आज तुम्हाला आज एक नवीन रेसिपी
फुगू शकता गाईस. स्पेशल मेनू बनवणार आहे मी आज. स्पेशल म्हणजे झालाच आहे तुमच्यासाठी, तो जुनाच असेल पण आमच्यासाठी तो स्पेशल आहे, कारण आम्ही आमच्या किचन मध्ये फर्स्ट टाइम बनवत आहे.
नवीन रेसिपी येस, तर बघूया आपण काय बनवत आहे.
त्यांना राखू.
तर आपण दाखवूया, चला.
आज तुम्हाला सांगते, मी भरपूर वेळेस ट्राय केले माझ्या किचन मध्ये ढोकळे, आपले डाळ आणि कसले व
काय माहिती, चण्याचे डाळ पिठाचे.
हा चण्याची डाळ आणि तांदूळ. अरे बाबा, ते पण लक्षात नाही येत तर मला
तर आता आपण बघूया आपण कशाचे बनवणार आहोत. तर बघा गाईस, कुसुमताईनी काय आणलेलं आहे.
तर त्याचे आपल्या त्या पिठाचे ना सक्सेसफुल झाले नाही माझे ढोकळे. तर हे बघा, मी डीमार्ट मधून हे पॅकेट आणलं ढोकळ्याचं पीठ, बघू शकता.
तर हे आहे चितळ्याचं चारशे ग्रामचं पीठ आहे आणि हे कमीत कमी तुम्हाला याची प्राईस आहे, हां हे ॲड बीड काही करत नाही आहे.
त्याची आम्ही ऍड करत नाहीये काही. हा
हे डीमार्टमध्ये जावा, चारशे ग्रामचं ते चितळेचं रेडीमेड पीठ आहे ढोकळ्याचं.
हा
आणि झटपट कसं बनतं ते तुम्हाला आज आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून रेसिपी दाखवणार आहोत.
हा म्हणजे याची हा
तर तुमचं कुसुमताई कशा बनवतात, काय त्याची स्टेप आहे, काय आहे आणि ते कसं बनणार आणि त्याची
हम्म आणि हे जे पॅकेट आहे ना, याची स्टेप पण आपल्याला म्हणजे आपण मनाने करायचं नाहीये, कारण हा याच्या मागच्या बाजूला हे बघा, मराठीत दिलंय, हिंदीमध्ये दिलंय आणि इंग्लिशमध्ये, तीन भाषांमध्ये उल्लेख केलेला आहे.
त्याच्या मागे लिहिलेल्या पाकिटच्या
तर ते आपण बघून आपण तसं बनवू शकतो. पण मला हे बनवून आमच्या किचन मध्ये बघायचं आहे की हे पण म्हणजे चांगले बनतात की नाही बनत, ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया आपण मिश्रण.
रेसिपी सुरुवात करूया. चला तर मग, आणि चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्ही ना व्हिडिओ बघून आहे ना कमेंट करत जावा गाईज, कारण आम्हाला मग कळत नाही की पुढचा व्हिडिओ बनवायचा की नाही बनवायचा. तुमच्या कमेंट येणार नाही तर आम्ही व्हिडिओ कसं बनवणार? एवढे छान छान व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो, मेहनत करतो, तर तुम्हाला एक लाईक आणि सबस्क्राईब, चॅनलला लाईक तर व्हिडिओला लाईक तर केलंच पाहिजे की नाही.
चला तर मग काहीच बघूया, रेसिपी स्टार्ट करूया. बाबा सोनू, तुला काय राग आला? का फुगला तू? का फुगला?
चल बनव, चल तू पण ये. हा बघा याला आपण बंद करत आहोत.
ये रे, चल आपण ढोकळ्याचं पीठ काढू.
हे बघा, आणि गेला बाहेर तो, त्याला बंद करून टाकलं आपण.
स्लायडिंग लाव
आता बाहेरच थांबणार आहे तो.
नका रडू.
ये रे ये
चला या आपण सुरुवात करूया, चला जाऊ द्या.
ये ये.
तर हे बघा पॅकेट ना मी आता फोडून आहे ना याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे पॅकेट एकदा जे फोडलं ना गाईज तर हे पूर्ण टाकायचं आहे, कारण हे बघा पीठ <laughs> कारण हे पॅकेट आहे ना नंतर म्हणजे ते कारण तर नाही माहिती मला.
एकदाच यूज करून टाकायचं, काही चारशे ग्राम असतं, जास्त नसतं.
हा
जेवढे बनतील तेवढे बनतील खायचे मस्तपैकी. तर बघूया आपण पूर्ण टाकलेले आहे. बघा चारशे ग्राम पीठ आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी. आणि त्याच्यात आता कुसुमताई थोडंसं म्हणजे चारशे ग्राममध्ये अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे.
लागेल तसं पाणी आपण ऍड करू,
आपण त्याच्यात अर्धा लिटर पाणी घेऊया आणि पीठ घोळूया मस्तपैकी. हे बघा
लागेल तसं पाणी घेऊया आपण. हे जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही करायचं हे.
लागेल तसं म्हणजे पिठाला
आणि याच्यात काहीच कालवायचं नाहीये, काहीच टाकायचं पण नाहीये.
सगळं रेडीमेड आहे.
हा पूर्ण रेडीमेड आहे, फक्त आपण याला आहे ना पाणीमध्ये मिक्स करणार आहोत.
पीठ तयार करायचं आणि नंतर त्याला लास्टला तडका द्यायचा ना.
पाच मिनिट नाही, पाच मिनिटं हे पीठ ठेवायचं. थांबा,
कसं आहे रे सोनू पीठ?
मस्त आहे.
पीठ पीठ भारी आहे. ए कच्चं आहे ते,
पीठच चाटतोय बघा <laughs> सोनू.
शे नका बस.
आणि हे बघा मिश्रण मी कालवलेलं आहे गाईज, याला आपल्याला फक्त पाच मिनिटं ठेवायचं आहे असंच ढाकून.
ते बघा झाकून ठेवायचं आहे. बघा मिश्रण कालून झालेलं आहे पाणी टाकून.
ऐ
आणि अशा प्रकारे तिथे तिथे असं झाकून ठेवलेलं आहे आपण.
ते नको टाकू याच्यात.
आणि आता पाच मिनिटानंतर आपण पुन्हा भेटूया. चला
गाईस, आमच्याकडे पाऊस पडतो आहे.
हे बघा गाईज, आज ना सकाळपासून एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे आणि आमच्याकडे लाईट पण नाही. हे बघा वायफाय बंद आहे, कारण लाईटच नाहीये तर वायफाय पण बंद आहे.
पाऊस नाही पडत,
काय करणार?
पाऊस नाही पडत,
काय रे सोना?
पाऊस नाही पडत. सुसू करतोय, सुसू करतोय.
आ काय कोण पाऊस नाही पडत आहे म्हणे, काय सुसू करतोय आई शपथ. बघा काय बोलतील ना लहान मुलं, काही खरंच. पाऊस नाही पडत आहे,
बघा किती जोराने पडतोय,
पाऊस नाही, पाऊस पडत नाही म्हणे, सुसू करतोय.
पूर्ण उल्ल करून टाकलं धरती.
तर बघा काही पाच मिनिटानंतर आपण आलेलो आहे.
Five minutes later.
बघा
वाव, पीठ काय फुललं बघा छानपैकी.
हे बघा पीठ मस्त फुललेलं आहे, बघू शकता काय तुम्ही.
आणि आता आपण आहे ना मिश्रणाला आहे ना एका भांड्यात ओतूया.
कसं फुललंय तसं की पीठच आहे खरं खरच.
मग खरोखरच पीठ आहे ना ते.
भाकरीचं भाकरीचं पिठाचं पिठाचं
मला तर वाटतंय परफेक्ट ढोकळे तयार होऊन होणार आहेत आपले, कारण पिठावर ग्रेडत जातंय सगळं.
होणार आहे. अशी
आता याला आहे ना, हे बघा, हे मी घेतलंय, ही कढईच आहे, माझ्याकडे खोलवर भांड नाहीये, तर याला मी ऑइल लावून घेते आता.
रेट मध्ये. हा, ऑइल टाकला आहे गाईस.
हे बघा, ऑइल टाकलंय आपण, सगळीकडे असं फिरून घेऊ हातानेच.
आणि मग हे ते पीठ ते.
हा,
हा, आणि असं चोरून घेतल्यावर
हे जे मिश्रण आहे ना आपण याच्यात टाकून घेऊया लावून.
हा मी टाकणार
पहिला ऑइल आहे ना पूर्ण सगळीकडे आहे ना असं पसरवायचं, कारण ते पीठ फुलतं.
हम्म.
आपले जे ढोकळे आहे ना ते पंच सारखे व्हायला पाहिजे म्हणून ते पीठ फुलतं.
<laughs>
हे बघा,
असे पंच सारखे.
म्हणजे हाताला ऑइल असेल ना ते असं काढून घ्यायचं गाईस.
असं वाटतं
आता मी हे ना चम्मचनी एका काढून घेणार आहे
असं वाटतं गाईस हे ढोकले ना असे बनणार नाहीये, याच्यापेक्षा
याच्यामध्ये. हे बघा, वाव,
थांब रे.
पण खूप छान.
खूप छान बेटर झालंय आपलं बघा, खूपच छान. लाईट मुळे थोडा काळोख पडत असेल गाईस तर समजून घ्या थोडं.
स्टार्ट.
तर हे बघा, आपण याच्यात सगळं मिश्रण टाकून घेतलंय गाईस. आणि आपल्याला इथं पाणीला उकळी काढायची होती. आता माझ्याकडे काही अवेलेबल नाहीये भांडे, म्हणून मी कढईमध्ये पाणी ठेवलंय आणि त्याच्यात ते आपली जाळीची डिश टाकली आहे. आणि आपण हे मिश्रण आहे ना गॅस कमी करायचा, जेणेकरून आपल्या हाताला वाफ लागणार नाही. आणि हे भांड आपण ना याच्यामध्ये ठेवून घेऊया असं,
किती मिनिटासाठी ठेवायचे?
आणि ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि मीडियम गॅसवर आपण पंधरा मिनिटं हे करून घ्यायचं गाईज. पंधरा मिनिटानंतर भेटूया आपण.
चला चला.
चला बाय. तर गाईस आपण भेटलो परत पंधरा मिनिटाने.
आणि आपण आता
चेक करूया कसं झालंय कसं नाही झालंय.
हा तुझे बी हातावर पडलं का?
अच्छा वाव, असं वाटतं ढोकळा सुटसुटीत झालंय, फुसफुसीत.
हो, स्वीट, छान.
वा, फुसफुसीत झालं.
हे बघा, दाखव, अंधार पडतोय.
हम्म.
तर गाईस आपला डोसा म्हणजे आपला
हे बघा गाईज,
ढोकळा
ढोकळा परफेक्ट झाला आहे.
ढोकळा
हे बघा, हे बघा, हे बघा.
ते पण फुसफुसीत मऊ मऊ दाखव.
पंधरा मिनिटानंतर प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे.
हा, तर आपण हे ना मिश्रण आहे ना आता हे बघा मस्त.
कटिंग करून घेऊया.
नाही कटिंग नाही, लगेच थोडी याला थंड होऊ द्यायचं.
मग मग याला थंड होऊ देऊया पाच मिनिटं.
तोपर्यंत एकाकडे आपण ना फोडणी तयार करू.
फोडणीचे फोडणीचे साहित्य तयार करूया. बरोबर आहे. हे बघा अशा प्रकारे काय झालेलं आहे, टम्म फुगलेलं आहे, छान झालेलं आहे.
वाव, टम्म फुगलंय, छान झालंय, भारी भारी.
बरं
फायनली आपली इच्छा पूर्ण होणार आहे ढोकळे खायची.
बघा किती फुसफुसीत झाले.
फुसफुसी ते पप्पा फो फोटो का नको ना राव सोनू, वरतूनच कट का बरं करतो?
फुसफुसीत. टेस्ट करूया. हम्म
हे न- काय गोड?
गोड नको ना राखीची, आपलं तिखट पाहिजे ना. हे
चांगले.
काय
गोड पाहिजे का मग ढोकळे? नाही ना.
ते तर सॉस आहे ना, खाता येईल ना.
हम्म, ते तुम्ही खा जा भाऊ.
मग मी तर तेच खाणार.
चांगलं आहे, मस्त आहे, फुसफुसीत.
आपली कोथमीर कढीपत्ता कुठे आहे?
हवा तो हॉटेलमध्ये भेटते तसंच झाला तो.
हम्म.
हा
बघ ना, थोडासा असं खाऊन बघ ना वरचा. अरे थांब रे,
आज ना मी ते पोहे आणि ते हे बी बनवणार आहे मग.
बघ बघ.
हम्म
गाईस, आता ते इथं फोडणीचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आपण दोन वाटी तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम करत आहोत मस्तपैकी. आणि इथे बघा कापलेली कोथिंबीर चिरली आहे आणि इथं आहेत मिरच्या, आपण त्याला फोडणी देणार आहोत. आणि इथे आहे कढीपत्ता, हे बघा धुवून मस्त पुसून कढीपत्ता आणि त्याच्यात आपण टाकत आहोत.
दोन पुसते व मीठ घेते राईच्या बदली.
मीठ नको, ते तयार आहे ना.
हा राई घ्यायच्या ऐवजी मी मीठ घेते.
राई राई राईची फोडणी आपण देत आहोत.
चांगलं तेल कडकडू द्यायचं गाईच, कारण ही जी
बघा.
चाललं खेळायला.
फोडणी ना
हम्म
राई पूर्ण अशी हे झाली पाहिजे.
हे बघा राई मस्तपैकी लाल झाली पाहिजे तेलामध्ये. बघा आपण टाकलेले मस्त राईची आपण फोडणी देणार आहोत.
अजून टाकू
इथं आहेत मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता मस्तपैकी.
थोडं तेल थंडच आहे वाटतं ते. कडे कडे नाही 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 याच्यातच टाकू आपण.
नंतर याच्यात देणार आहे ना तू. आणि आपण पीठ हे बघा कडेकडेने काढून घेत आहोत. मस्तपैकी झालेलं आहे तयार. बघा चितळे बंधू
भारी जायची कडे बनवून.
असं बघा, अशा प्रकारे आपण कडेकडेने पूर्ण त्याला काढलेलं आहे आणि थोड्या त्यात फोडणी देणार आहोत. आणि हे बघा आपण असं चिरा करून घेतोय. हे बघा मस्तपैकी, हे बघा.
खूप आता आतुरता मावत नाही, कधी खावं कधी नाही असं होतंय.
हम्म
हे बघा मस्तपैकी ना राई पूर्ण अशी जडालेली आहे. याच्यात टाकू आपण मिरच्या,
मिरच्याचा तडका दिलेला आहे. हे कोथिंबीर कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता अशी द्यायला पाहिजे गाई फोडणी.
हे बघा. आणि हे आपण आता फोडणी याच्यात टाकणार आहोत मस्तपैकी आणि तयार आणि खाणार आहोत आणि तुम्हाला तेच दाखवणार आहोत.
हम्म मी ना कोथमीर टाकू.
आणि हे बघा आपण याच्यावर कोथिंबीर टाकलेली मस्तपैकी.
गॅस बंद.
गॅस बंद. आणि हे बघा,
आणि ही फोडणी जाणार आपली याच्या.
हे बघा, हे बघा, अशा प्रकारे
बघा आता ढोकळा म्हणजे कसा वाटतोय आता तुम्हीच गाईस सांगा.
अशा प्रकारे बघा ढोकळा तयार. झटपट रेसिपी, झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार होईल.
छान आपलं बेटर घरी बनवण्यापेक्षा हे विकत आणलेलं बरं वाटलं मला पण.
हम्म, हे बघा
छोटं करा. मूठ करा त्याला.
दाखवत आहेत, टेस्ट दाखवत आहे कशी आहे.
हम्म.
हां, हे बघा अशा प्रकारे रेडी झालेलं आहे, मिरची मिरची सगळ्यात. आणि आपला सोनू आता टेस्ट करणार आहे.
तिखले.
पीस पीस खा.
हम्म चांगलं चांगलं.
भारी झालं. हे बघा पंच सारखं आहे गाईज, हे बघा
हम्म
हम्म.
खूप छान. तर गाईज हा ब्लॉग कसा वाटला आणि ढोकळे कसे झाले ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छोटासाच काढलाय ब्लॉग तर नक्की लाईक पण करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय, टेक केअर. नेक्स्ट ब्लॉग्समध्ये.
<coughs> jay bhim, जय संविधान, बाय बाय. ही रेसिपी घरात नक्की ट्राय करा.
चितळे बंधू.